नमस्कार, मी किरण पाटील. आज आपल्या सक्सेस ॲबॅकस फ्रॅंचायझी ओनर मीट आणि शतकवीर सन्मान या कार्यक्रमासाठी खास नवी मुंबईहून ज्योती शिरसाट मॅडम आलेले आहेत. नमस्कार मॅडम.
नमस्कार सर.
मॅडम, आता तुम्हाला शतकवीर सन्मान उद्या भेटणार आहे, अ, तर आम्ही जाणू इच्छितो की तुमचं घरचं बॅकग्राऊंड कसं आहे, अ, याच्या सक्सेस ॲबॅकस फ्रॅंचायझी घेण्याआधी तुम्ही काय करत होता आणि सक्सेस ॲबॅकस फ्रॅंचायझी घ्यावी असं तुम्हाला का वाटलं?
ओके सर, अ, माझं बॅकग्राऊंड असं आहे की माझे मिस्टर शिक्षक आहेत, टीचर आहेत आणि माझंही डी एड झालेलं आहे.
हं.
परंतु मी अ, मुलासाठी जॉब करू शकले नाही. त्यानंतर काही वर्ष मी अ, वेगळे वेगळे बिझनेस ट्राय केले की मला मी कधी घरी बसून राहिली नाही, मला काहीतरी करायचंच होतं. तर पार्लर किंवा ऑनलाईन साड्या अशा बऱ्याचशा गोष्टी मी केल्या. पण लॉकडाऊन नंतर मला असं वाटत होतं की मी काहीतरी ऑनलाईन असं करावं की ज्याने माझा इन्कम चांगल्या प्रकारे हे होईल. लॉकडाऊनच्या आधी मी पार्लर वगैरे बंद केलं आणि मग मला हे करा, हे मी रो स्क्रोल करत होते एफ बीला, इन्स्टाला, तेव्हा मला आपल्या सक्सेस ॲबॅकसची ॲड भेटली आणि मग मी साइन अप केलं आणि तुमचा वेबिनार अटेंड केला.
येस.
तेव्हा सगळंच ऑनलाईन होतं, मग विश्वास ठेवू की नको असा एक प्रश्न होता. पण तुमच्याशी बोलून मला फार अ, वाटलं की नाही, ही फ्रँचायझी किंवा ही कंपनी आपल्याला फसवणारी नाहीये आणि मी बिंदास पैसे सेंड केले आणि तुम्ही समजावून सांगितल्याप्रमाणे मी ते कार्य चालू ठेवलं. तुम्ही द्याल त्या मार्गदर्शनाखाली मी चालू केलं आणि मग मी फ्रँचायझी घेतली. मला खूप छान वाटलं ह्या फ्रँचायझी घेतल्यानंतर.
आता मागील एक वर्षभरामध्ये तुम्ही किती ऍडमिशन केलेले आहेत आणि हे पूर्ण ऑनलाईन केलेले आहे?
हां, मी एक वर्षामध्ये एकशे पंधरा ॲडमिशन केले.
छान.
तसे मला दीड ते पावणे दोन वर्ष झालेली आहेत. त्यामध्ये मी एकशे पंचेचाळीस ॲडमिशन पूर्ण केलेले आहेत.
एकशे पंचेचाळीस.
अ, खूप छान इन्कम मला भेटला, जो मला घरी बसून फक्त दोन तास काम करून भेटतोय. फार काही कष्ट नाहीये, ट्रॅव्हलिंग नाहीये, काही नाहीये. अ, खूप छान रिझल्ट आहे. घरचे त्यामुळे खूप खुश आहेत. आपल्या संसाराला किंवा आपल्या कुटुंबाला काहीतरी हातभार आपल्याला लावता येतो याच्यामुळे. तर अ, घरातले सगळे खुश आहेत आणि मला खूप छान वाटतं की मी काहीतरी करू शकतेय घरात बसून आणि सगळं स- माझं संसार पाहून मी काहीतरी करू शकते, यासाठी मला खूप छान वाटतं आणि चांगल्या पद्धतीने इन्कम माझं सुरू आहे आणि खूप छान वाटतंय मला आता.
येस.
आणि शतकवीर सन्मान मला भेटणार आहे तो स्वप्नील जोशीमुळे, तर ही एक्साइटमेंट खूप होती की त्यांच्या हातून मला भेटणार आहे.
हो.
तुमच्यामुळे हे शक्य आहे. मागच्या वेळी अमोल कोल्हे सर होते, ह्यावेळी स्वप्नील सर. तर मला फार छान वाटतं की आपण काहीतरी करू शकलो आयुष्यामध्ये आणि घरातले आई वडील झालं, सासू सासरे सगळे फार खुश आहेत की काहीतरी करतीये.
येस. बघा, मॅडमने आत्ता आपल्याला सांगितलं, पहिल्यांदा त्यांना शंका होती की हे ऑनलाईन आहे तर हे खरं आहे का, पण कंपनीशी त्या बोलल्यानंतर त्यांना ट्रस्ट आला की ही कंपनी आपल्याला फसवणार नाही आणि एक चांगली कंपनी आहे. आणि त्यांनी गेल्या दीड वर्षभरामध्ये एकशे पंचेचाळीस ऍडमिशन केलेले आहेत आणि लास्ट एका वर्षामध्ये एकशे पंधरा ऍडमिशन करून शतकवीर सन्मान मॅडमनी पटकवलेला आहे.
हम्म.
तर मॅडम, तुमचे पुढचे काय भविष्यातले काही प्लॅन्स आहेत का?
हो, मला अजून भरपूर बॅचेस करायच्या आहेत. ऑफलाईन फ्रँचायझी ग्रो करायची माझी आणि खूप कार्य काम करायचंय मला तुमच्याबरोबर.
येस
Thank you very much की तुमच्यामुळे आम्हाला एक छान मार्ग भेटला आणि आम्ही सक्सेस या नावाप्रमाणे सक्सेस काय असतो तो इथं आल्यानंतर आम्हाला समजलेला आहे. हं.
येस मॅडम मॅडमने आत्ता नुकतंच ऑफलाईन फ्रँचायझीमध्ये पण पदार्पण केलेलं आहे.
हां.
ती देखील फ्रँचायझी अशीच ग्रो हो, शंभर प्लस ऍडमिशन तिथं देखील हो, अशी मी तुम्हाला सदिच्छा व्यक्त करतो.
हो.
एक विशेष बाब मॅडम विषय म्हणजे मॅडम मुंबईवरून आज ह्या ट्रेनिंग प्रोग्रामसाठी आलेले आहेत. विशेष म्हणजे त्यांचा चिरंजीव फार आजारी आहे आणि तरी देखील ट्रेनिंग प्रोग्राम चुकवायचा नाही, हा कार्यक्रम चुकवायचा नाही म्हणून मॅडम आज एकटे इथं आलेले आहेत. काय काय किस्सा आहे त्याविषयी थोडं सांगा.
तो माझा मुलगा प्लेटलेट एवढ्या कमी झाल्या होत्या की सात हजार प्लेटलेट झालेल्या होत्या आणि आता तो ऍडमिट आहे, तरी पण मला यायचं होतं या प्रोग्रामला आणि मी आले.
येस मॅडम, तुमचं मॅडमना भरून आलेलं आहे तसं, पण मॅडम तुमचं विशेष कौतुक आहे, कारण की तुमच्यासारख्या महिला ज्या मेहनत घेतात, घरच्या जबाबदाऱ्या सांभाळून एक स्वतःची ओळख निर्माण करतात, यामुळे तुमच्यासारख्या महिलांना पाहूनच आम्हाला अधिकाधिक चांगलं काम करण्याची ऊर्जा मिळत असते. आणि तुम्ही इथं आला, तुमचं मनोगत व्यक्त केलं, त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. धन्यवाद madam.
Thank you, thank you sir.